विक्रांत आचरेकर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. सामाजिक क्षेत्रात गोरगरिबांना मदत करण्याचे काम विक्रांत आचरेकर करत आहेत, अशा शब्दात खासदार नारायणराव राणे यांनी विक्रांत आचरेकर यांचे कौतुक केले. विक्रांत आचरेकर, तू ज्या दिशेने वाटचाल करशील तुझ्या पाठीशी मी उभा राहीन, अशी ग्वाही खासदार राणे यांनी आंबा महोत्सवात दिली. मुंबईत विक्रांत आचरेकर यांच्या पुढाकाराने आंबा महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवाला खासदार नारायणराव राणे यांनी सपत्नीक विशेष उपस्थिती दर्शविली.
च्या विभागामध्ये आमचा विक्रांत काम करतोय आणि अतिशय चांगल्या प्रकारे करतोय. सामाजिक क्षेत्रात गोरगरिबांना मदत करायचंही काम तो अतिशय चांगल्या प्रकारे करतो. इथे काही म्हणाल्या त्या मगाशी की विक्रांत आचरेकर यांचा प्रगतीचा मार्ग आपण दाखवूया. विक्रांत, तू ज्या दिशेने वाटचाल करशील तुझ्या मागे सदैव माझा पाठिंबा असेल.
आमदार निलेश राणे यांनी देखील विशेष उपस्थिती दर्शवीत महोत्सवाची पाहणी केली. सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद लुटला. No. 1 Nirdhar News, Mumbai.